आपण आज मिनिटाची ओळख पाहणार आहोत. एक मिनिट म्हणजेच साठ सेकंद. समजा एका मिनिटामध्ये साठ सेकंद असतात, तर त्याचे आपण चार भाग केले तर एका मिनिटामध्ये पंधरा सेकंद, पंधरा सेकंद, पंधरा सेकंद, पंधरा सेकंद असे चार भाग केल्यास एका भागामध्ये, या पाव भागामध्ये पंधरा सेकंद येतात, या पाव भागात पंधरा सेकंद, या पाव भागात पंधरा सेकंद, ह्याच्यात पंधरा सेकंद असे मिळून एका मिनिटात साठ सेकंद असतात. आता दुसरं बघूया आपण, <clears throat> पाऊण मिनिटे. हे बघा, पाऊण मिनिटे आहेत. पाऊण मिनिटे म्हणजेच पाऊण मिनिटामध्ये पंचेचाळीस सेकंद असतात. आता पाऊण एका याच्यामध्ये पाऊण इथे आपल्याला पाहायला मिळते. पंधरा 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 म्हणजेच पंचेचाळीस सेकंद. हे तीन भाग केलेले आहेत. एका वर्तुळाचे, एका गोलाचे तीन भाग आहेत रंगवलेले, म्हणजेच पंचेचाळीस सेकंद. हे तीन भाग म्हणजेच पाऊण भाग होय, म्हणजेच तीन छेद चार, तीन पूर्णांक छेद चार आणि शून्य पॉईंट पंच्याहत्तर मिनिटे होऊ शकतात. त्यानंतर पुढे पाहूया आपण अर्धा मिनिट. अर्धा मिनिट अर्धा मिनिट आहे म्हणजेच तीस सेकंद असतात. अर्ध्या मिनिटामध्ये तीस सेकंद असतात. हा एक गोल आहे, वर्तुळ आहे, त्याच्यामध्ये अर्धा भाग केला, पंधरा आणि पंधरा तीस सेकंद होतात. म्हणजेच एक छेद दोन, एक पूर्णांक छेद दोन मिनिटे आणि शून्य पॉईंट पाच मिनिटे. पाव मिनिटे, पाव मिनिटे म्हणजेच पंधरा सेकंद, पंधरा सेकंद. आता हा पूर्ण गोल आहे, त्याच्यामध्ये हा एक पाव आहे. एक पाव म्हणजेच पंधरा सेकंद आणि एक पाव पूर्णांकातमध्ये असे लिहितात, एक पूर्णांक छेद चार, एक छेद चार मिनिटे किंवा शून्य पॉईंट पंचवीस मिनिटे.